कोल्हापूरकरांसमोर अंबानी झुकले, अखेर महादेवी हत्तीन पुन्हा कोल्हापुरात येणार, पण मात्र एका अटीवर. कोल्हापूरकरांनी लढाई जिंकली, अंबानी हरले. महादेवी हत्तीन परत येण्याचे संकेत वनताराच्या प्रशासनाकडून दिलेले आहेत, पण त्याच्यामध्ये एक अट ठेवण्यात आली आहे. ती अट नेमकं काय आहे, कोणत्या अटीवर महादेवी हत्तीन परत येणार आहे, ती किती दिवसांनी परत येणार, काय कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये लागणार आहे, सरकारने हत्तीनी परत करण्यासाठी कोणती अट ठेवलेली आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. दिवस होता अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसचा. ही तारीख कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी गावासाठी कधीच विसरता येणार नाही, कारण याच दिवशी तेहतीस वर्षापासून आपल्या सोबत असणारी महादेवी हत्तीनीला निरोप घेताना संपूर्ण गाव भावनिक झालं. अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले. ती गुजरातच्या जामनगरमध्ये असणाऱ्या वनतारा या संगोपन केंद्रात चालली होती आणि तिची ही ताटातूट गावकऱ्यांसाठी खूप वेदनादायी होती. कोल्हापूर शहरापासून पस्तीस किलोमीटर दूर असणाऱ्या नांदणी गावात जैन समाजाच्या मठात एकोणीसशे ब्याण्णव सालापासून ही महादेवी हत्ती राहत होती. तिला काही लोक माधुरी म्हणून हाक मारायचे. या मठाशी जवळपास सातशे त्रेचाळीस गावांचे भावनिक नातं जोडलेलं होतं आणि त्यांच्यासाठी महादेवी ही केवळ हत्ती नव्हती, तर त्या त्यांच्या कुटुंबाची भाग होती. धार्मिक परंपरेत हत्तीचा सहभाग असणं हे या मठात अनेक वर्षापासून चालत आलं होतं. पण अचानक असं काहीतरी घडलं की ज्यामुळे तेहतीस वर्षापासून या गावात राहणाऱ्या महादेवीला अचानक आपलं घर सोडावं लागलं आणि अखेर तिची रवानगी वनतारा इथे झाली. लोकांनी प्रचंड राग व्यक्त केला. अंबानींच्या मालकीखाली असणारं वनतारा जिथे महादेवी हत्तीनीला नेण्यात आलं, ज्यामुळे लोकांनी जिओ सिम कार्ड बंद केले, लोक कोर्टात देखील गेले. अक्षरशः एका दिवसात दीड लाखापेक्षा अधिक लोकांनी सह्या केल्या महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी. लोकांचा संघर्ष सुरूच होता, पण त्यात एक मोठी आनंदाची बातमी आली की आता महादेवी हत्तीन परत येणार, पण त्यासाठी एक अट ठेवलेली आहे. आता ती अट नेमकं काय आहे, ती परत येणार तर कशा पद्धतीने येणार, हे समजून घेण्यासाठी आपल्याला ती तिथे का गेली, तिथे तिला का न्यावं लागलं हे थोडंसं समजून घ्यावं लागेल. तर महादेवीला तिच्या घरातून हलवण्यामागे एक मोठं कारण दडलेलं होतं आणि त्याच कारणामुळे महादेवी हत्तीनीला त्या ठिकाणी तिथून ते घेऊन गेले आणि त्यामुळे मागे येताना सुद्धा एक अट ठेवलेली आहे. पेटा नावाचा एक कायदा आहे. पेटा या प्राणी संघटनेने एक आरोप केला होता की नांदणी मठेतील महादेवी हत्तीनीला वन विभागाच्या परवानगीशिवाय तिचा मिरवणूक वापर केला जात आहे. हा आरोप गंभीर होता. या आरोपामुळे हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं. आता बऱ्याचशा लोकांना माहिती नाही की या हत्तीनीला तिथं का घेऊन गेले. तर एक पेटा नावाची संस्था आहे जी प्राण्यांच्या हक्कांवर काम करते. तर त्यांच्या असं निदर्शनास आलं की या हत्तीनीला मिरवणुकीसाठी वापर केला जात आहे आणि ज्यात कुठलीही वन विभागाची परवानगी घेतली जात नाहीये. त्यांनी हे प्रकरण कोर्टात नेलं. इथे अनेक ट्विस्ट अँड टर्न आले. न्यायालयात गेल्यानंतर या प्रकरणाच्या चौकशीसाठी एक समिती नेमण्यात आली. या समितीमध्ये महादेवीची पाहणी केली, एक सविस्तर अहवाल केला. या अहवालात प्राण्याच्या हक्कांना प्राधान्य देण्याचं नमूद करण्यात आलं. या अहवालाच्या आधारावर मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला की महादेवीला गुजरातमधील वनतारामध्ये पाठवण्यात यावं. आता हा निर्णय ऐकून नांदणी गावातील जनांवर, लोकांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. तेहतीस वर्षापासून राहिलेली ती महादेवी या नात्याची ताटातूट अशी होईल असं कुणी स्वप्नात बघितलं नव्हतं. पण कोल्हापूरकर नंतर शांत बसले नाही. त्यांच्यासाठी महादेवी एक हत्ती नव्हती, ती त्यांची ओळख होती. नांदणी मठानं या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांना आशा होती की सर्वोच्च न्यायालय त्यांच्या बाजूने निकाल देईल. संपूर्ण गावाने, पंचक्रोशातील लोकांनी या याचिकेला पाठिंबा दिला. पण दुर्दैवाने गावकऱ्यांची आशा फोल ठरली. सर्वोच्च न्यायालयाने ती याचिका फेटाळली आणि अखेर अठ्ठावीस जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निकाल आला. यामुळे महादेवीला तेहतीस वर्षाचं तिचं घर सोडून गुजरातला जावं लागलं. आता या प्रकरणामुळे प्रचंड रोष होऊ लागला. लोक रस्त्यावर उतरले, सरकारी यंत्रणेचे दोन हात झाले, दगडफेक झाली. पण ही सगळ्यात एक मोठी गोष्ट होती की जी सगळ्यांना एकत्र आणत होती, ती म्हणजे महादेवीवरचं प्रेम. गावकऱ्यांनी एक अभिनव आंदोलन सुरू केलं. ते फक्त रस्त्यावर उतरवले नाही, तर त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर केला. महादेवीला घेऊन जाणाऱ्या अंबानीच्या रिलायन्स फाउंडेशन विरोधात त्यांनी एक मोहीम उघडली. गावकऱ्यांनी जिओ सिम पोर्ट केलं. म्हणजे जिओ हे रिलायन्सचं सिम आहे, ते सिम त्यांनी एअरटेलमध्ये पोर्ट करायला सुरुवात केली. दिवसाला हजारो ग्राहक आपलं सिम पोर्ट करून इतर कंपन्यांची सेवा घेऊ लागली. हा आकडा दिवसागणिक वाढत होता. सोशल मीडियाला प्रचंड पाठिंबा मिळाला होता. ही लढाई आता फक्त सुरू झाली होती. या लढाईला विजय येणं बाकी होतं. महादेवी हत्तीण परत येणार की नाही अजून माहिती नव्हतं, कारण की काल ही महत्वाची बातमी आली, आनंदाची बातमी आली, महादेवी हत्ती येणार. लोकांचा आक्रोश, वाढता असंतोष पाहून आता काहीतरी वेगळं घडणार होतं. कोल्हापूरकरांनी दाखवलेल्या एकजुटीने सरकार आणि अंबानीच्या वनतारा प्रशासनावर दबाव वाढला. खासदार श्रीकांत शिंदे, धैर्यशील माने, धनंजय महाडिक यांनी या प्रकरणात पुढाकार घेतला. जनतेचा आक्रोश आणि सर्वसामान्यांच्या भावना लक्षात घेऊन अखेर वनतारेचे सीईओ विहान कर्णी यांना स्वतः कोल्हापुरात येण्यास ठरवलं. या संघर्षात अनेक अडचणी आल्या. शुक्रवारी कर्णी आणि त्यांची टीम कोल्हापुरात दाखल झाली होती, पण नांदणी परिसरात सकाळीच नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. लोकांमध्ये वनताराबद्दल प्रचंड नाराजी होती, त्यामुळे जमाव आक्रमक होण्याची शक्यता होती. पोलिसांनी त्यांना नांदणीला न जाण्याची विनंती केली. मग जिल्हाधिकारी कार्यालयात मठाचे स्वामी, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर आणि अनेक लोकप्रतिनिधी यांच्यासोबत तब्बल दीड तासाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मठाचे स्वामी जिनसेन भट्टाचार्य पट्टाचार्य स्व महास्वामी यांनी पुन्हा एकदा महादेवीला परत करण्याची मागणी केली. आता या मागणीला अखेर यश आलं आहे. वनताराचे सीईओ कर्णी यांनी मोठा निर्णय घेतला. त्यांनी जनभावना लक्षात घेऊन महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी तयार करण्याचं सांगितलं. पण इथे महत्वाची अट ठेवण्यात आली आहे. आता हीच ती अट आहे की या अटीनुसार महादेवी हत्तीन परत येणार आहे आणि हीच ती अट आहे ज्यामुळे महादेवी हत्तीन परत येणार आहे. आता काय आहे ती अट, कोणत्या अटीनुसार महादेवी हत्तीन परत येणार, काय प्रक्रिया त्याच्यासाठी लागणार, कोल्हापूरकरांना कोणत्या अटीनुसार ही महादेवी हत्तीन परत मिळणार, आता हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता आपण घेतोय. आता ही खूप आ- मोठी आनंदाची बातमी आहे. वनताराचे सीईओ करणे यांनी सांगितलं की महादेवीला परत आणण्यासाठी तुम्हाला एक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. अर्थात हे प्रकरण उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं होतं आणि सर्वोच्च न्यायालयाने याला निकाल दिला होता. मग आता जर ही महादेवी हत्तीन जर डायरेक्ट परत पाठवली तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान केल्यासारखं होईल किंवा त्यांचं म्हणणं न ऐकल्यासारखं होईल. त्यामुळे त्यांना आता मठाला किंवा इतर कोल्हापूरकरांना त्या ठिकाणी याची कायदेशीर कारवाई करावी लागणार आहे, प्रक्रिया पूर्ण करावी लागेल आणि त्यासाठी वनताराचं सगळं प्रशासन त्यांना पूर्ण सहकार्य करतील अशी त्यांनी एक मोठी घोषणा केली. आता सगळ्यात महत्त्वाची अट याच्यामध्ये अजून एक ठेवण्यात आली. सगळ्यात महत्त्वाची अट याच्यात अशी ठेवण्यात आली आहे की तुम्हाला सरकारी अ, जे आहे म्हणजे अ, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल आणि न्यायालयातूनच त्या ठिकाणी याला मागणी करावी लागेल. तर या दृष्टीने कोल्हापूरकरांनी अर्धी ली- लढाई जिंकली होती, पण त्यांनी अजून एक अट ठेवण्यात आली आहे. आता ती अट नेमकं काय आहे, तर ती अट अशी आहे की वनताराचं म्हणणं असं आहे की नांदणी परिसरामध्ये आम्ही वनताराचं एक हत्ती युनिट उभं करण्याची शक्यता आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, जर आपल्याला तसं काही करता नाही आलं तर आपण वनताराचं एक युनिट नांदणी परिसरात उभा करू आणि नांदणी परिसरामध्ये वनताराचं युनिट आता नांदणीत सुरू होईल आणि या युनिटमध्ये महादेवी हत्तीन परत येणार आहे. कोल्हापूर केलेल्या करांनी केलेल्या ऐतिहासिक लढाईला आता यश मिळालं आहे. आता महादेवी परत येणार आहे, पण तीही एका नव्या घरामध्ये जी तिच्या जुन्या घराच्या जवळच असेल. म्हणजे अर्थात असं दिसून येत आहे की ती मठामध्ये न जाता वनताराचं एक सेंटर, एक युनिट, एक शाखा ती नांदणीमध्ये उघडण्यात येईल आणि त्या शाखेमध्ये ही जी अ, म- ना हे आहे महादेवी हत्तीन आहे तर ती असणार आहे. कोल्हापूरकरांच्या एकजुटीमुळे, अतूट प्रेमामुळे हे शक्य झालं. त्यांनी अंबानीच्या संस्थेलाही आपल्या भावनांचा आदर करायला लावला. पण आता ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच महादेवी पुन्हा एकदा आपल्या कुटुंबात, आपल्या गावात परत येईल. हा संघर्ष केवळ एका हत्तीनीसाठी नव्हता, तर माणूस आणि प्राणी यांच्यातील अतूट नात्याचा एक विजय होता. तर हीच होती ती अट आणि न्यायालयीन प्रक्रिया की ज्याच्यानुसार आता महादेवी हत्तीन परत येणार आहे. आता ती किती दिवसांनी परत येईल, न्यायालयीन प्रक्रियाच याच्यामध्ये ठरू शकते. आता तुमचं मत काय आहे, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंटमधून आम्हाला प्रतिक्रिया नोंदवा. पुन्हा एकदा भेटूया अशा नवीन इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.